कोपरगाव शहरातील सह्याद्री कॉलनी येथे गायकवाड व निकुंभ परिवार यांच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा झाला. मोठ्या संख्येने महिला भगिनींचा सहभाग होता. सह्याद्री कॉलनीतील महिलांनी दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. महिला भगिनीमध्ये आनंदाचे वातावरण. या कार्यक्रमाच्या माध्यमातून होते महिलांच्या विचारांची देवाणघेवाण. ज्येष्ठ महिलांकडून मिळते हळदी कुंकवाबाबत धार्मिक माहिती, वाढतो स्नेहसंबंध. या आधुनिक व डिजिटल युगामध्ये अजूनही टिकून आहे असे धार्मिक कार्यक्रम. हळदी कुंकूची काय आहे पुराणिक आख्यायिका, कार्यक्रमाबाबत महिलांनी दिली सविस्तर व विस्तृत माहिती.
नमस्कार. सह्याद्री कॉलनीमध्ये गायकवाड आणि निकुंभ परिवाराने आज मकर संक्रांतीचं औचित्य साधून हळदी कुंकवाचा महिलांसाठी प्रोग्राम ठेवलेला आहे. तर संक्रा मकर संक्रांतीचं महत्त्व म्हणाल तर मकर मकर संक्रांत दरवर्षीप्रमाणे चौदा तारखेला येते. त्या दिवशी मकर सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो आणि दक्षिण गो दक्षिण गोलार्धातून उत्तर गोलार्धात जात असताना त्या दे देवतांची अशी आख्यायिका आहे की त्या दिवशी दे देवतांची दिवसाची सुरुवात होत असते आणि हा दिवस हा अतिशय पवित्र असा मानला जातो. यावेळेस मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत दान केलेले चांगले असते. त्यामुळे महिलांना आपण हे वाण वाटत असतो, त्याला दान नाही म्हणत आपण, त्यावेळेस वाण असे म्हणत असतो. तर त्यावेळेस ते दान करत असतो तर तो दिवस अतिशय पवित्र आणि शुद्ध तूप आणि शॉल ह्या काळात जर मकर संक्रांतीपर्यंत ह्या काळात जर दान केली तर ते खूप शुभ असतं आणि चांगलं असतं. कारण आख्यायिका म्हटली तर महाभारतात भीष्म पितामहांनी सुद्धा देहत्याग करण्यासाठी सुद्धा मकर संक्रांती हा दिवस निवडलेला होता. त्यामुळे मकर संक्रांती तर रथसप्तमी यापर्यंत ही बायकांची वाण देण्याची म्हणजेच दान देण्याची जी रेलचेल असते तशीच आज या निकुंभ आणि गायकवाड परिवाराने आयोजित केलेली आहे. आणि हे नेहमी हे दोन्ही कुटुंब नेहमी कायमच हळदी कुंकू खूप छानरित्या साजरा करतात आणि एक नवीन पायंडा पाडलेला आहे, त्यातून काहीतरी घेण्यासारखं असतं त्यांचं. त्यांनी आता आपण पाहाल डेकोरेशनसुद्धा खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद घुमरेताई. धन्यवाद घुमरेताई, खूप छान माहिती सांगितली, त्यांच्यामुळे आम्हालाही खूप छान माहिती मिळाली संक्रांतीबद्दलची. आणि आम्ही दरवर्षीच स हे हळदी कुंकाचा कार्यक्रम करत असतो, परंतु ह्या वर्षी काहीतरी आगळं वेगळं म्हणजे सगळ्या एक दरवर्षी एकटी करते, ह्या वर्षी दोघींनी मिळून केलं, निकुंभताई आणि मी गायकवाडताई. आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळ्या महिलाही एकत्र येतात आणि जी हळदी कुंकाची रेलचेल असते की सगळ्यांच सगळ्यांनी एकत्र येणं, सगळ्यांनी एकत्र कार्यक्रम करणं, या निमित्ताने त्यांच्या मैत्रिणींच्या ओळखी होतात आणि माझ्याही मैत्रिणींची त्यांची ओळख होते आणि अशा मैत्रिणी वाढत जातात. धन्यवाद.